हाय, नमस्कार सर्वांना. तर पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मला म्हणजे कमेंट पण आलेल्या काही जणांच्या बरं का. आज हा वेगळ्या विषय म्हणजे भाकरीवरतीच व्हिडिओ आहे माझा. आणि दोन चार दिवसाची हे भाकरीवरचेच व्हिडिओ येतात. तर मला त्या कारण माझा भाकरीवरचा एक व्हिडिओ छान असा व्हायरल झाला. तर म्हणजे माझ्या सगळ्या पूर्ण व्हिडिओमध्ये तो माझा व्हिडिओ चांगला व्ह्यूज पण आला, चांगला कमेंट, चांगला लाईक्स पण आला. मग त्याच्यावरच मला व्हिडिओ बनवायचा होता. तर एका दादाची मला अशी कमेंट होती की ताई ताई एक भाकर बनवायला पाच मिनिट लागतात. पण दादा मी खरंच तुला तुम्हाला मनापासून सांगते, मी पाच मिनटात आठ भाकरी बनवते. खोटं वाटत नसेल तर मी नक्की तुम्हाला लाईव्हही दाखवू शकते आणि तो व्हिडिओही बनवून दाखवू शकते. खरंच मी पाच मिनटात आठ भाकरी माझ्या होतातच होतात. मग विचार करा, पाच मिनटात आठ भाकरी तर दहा मिनटात सोळा भाकरी आणि वीस मिनटात बत्तीस आणि आणि दहा मिनटात आठ म्हटल्यानंतर सोळा म्हटल्यानंतर झाल्या किती, अर्ध्या तासात पन्नास, एका तासात शंभर भाकरी ही होतातच होतात. तशा केल्या तर माझ्या शंभर भाकरी एका तासात मी कंप्लीट करून दाखवते. आणि मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यावर भाकरी पन्नास बनवला. तो व्हिडिओ खोटा नाही आहे बनवला, कारण मला ह्यामध्ये दाखवता आला नाही त्या व्हिडिओमध्ये. पण ह्या व्हिडिओमध्ये नक्की भाकरी केलेल्या दाखवेल, कारण मी भाकरी केलेल्या आहेत, पण ते मला दाखवता म्हणजे मी शूट काय केलं नव्हतं त्याचं, कारण माझी घाई खूप असते, कारण मला कामं भरपूर असतात. त्याच्यामुळे तेवढंसं जेवढं शूट केलं तेवढंच दाखवलं तुमच्यासाठी. तर सॉरी, मला टायटल टाकला होता मी तसा, पण या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला त्या भाकरी केलेल्या दाखवतील. आणि भाकरी काहीतरी पर्सनल कारणं असतील त्याच्यामुळेच बनवल्यात आणि ऑर्डर वगैरे असं काही नाही. जर पाहिजे असेल तर नक्कीच करू शकता तुम्ही, मला कमेंट करा, म्हणजे मी नक्की विचार करेल. तर तुम्हाला मी आधी भाकरी दाखवते, तुम्ही मला सांगा पन्नास भाकरी आहेत की नाही, तुम्ही अंदाज सांगा सांगा मी काही मोजल्यात पण तुम्हाला तुम्ही सांगा ना. या बघा एवढ्या भाकरी केल्या. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि भाकर अजिबातच मऊ नाही आहे, एकदम अशी कडक भाकर आहे, आवाज सुद्धा येतोय. आणि ही भाकर एक महिना कंपल्सरी टिकू शकते. आणि मी तरी म्हणा ह्याच्यापेक्षा पातळ भाकरी आमच्या इकडे बनतात आणि मी ही बनवते. तर ही बघा एवढ्या भाकरी मी बनवल्या.
खरं मी काय खोटं नाही आहे केलं, फक्त त्या व्हिडिओला टायटल तसं दिलं होतं आणि ते तो व्हिडिओ जो काय हो मी बनवू शकते दोनशे का नाही, दोनशे काही नाही बनवू शकत, पण एका तासात शंभर किंवा शंभरपेक्षा जास्त या भाकरी तशा बनवाय गेल्या तर मी बनवू शकते. ही मी स्वतः माझ्यावर म्हणजे कॉन्फिडंटली सांगू शकते तुम्हाला, इतका कॉन्फिडन्स आहे माझा माझ्यावर की एका तासात शंभर भाकरी बनवू शकते. आणि आमच्या गावाकडच्या तर पोरी नक्कीच बनवू शकतात, कारण आमच्याकडे इतकी पातळ भाकर असते ना, एवढा जरी गोळा बनला ना त्याच्यात पंधरा भाकरी नक्की, पंधरा ते सतरा अठरा भाकरी नक्कीच बनतात. तर चला, मला खोटं सांगायचं नव्हतं तुम्हाला. आणि दादा तुमच्या कमेंट होत्या तशा म्हणते, काही जणांच्या कमेंट होत्या छान असं, तर छान छान कमेंट करतात, त्याच्याबद्दल धन्यवाद तुमचं सर्वांचं आणि thank you तुम्हाला मनापासून. तर खोटं मला काही सांगायचं नव्हतं, जे के मी भाकरी केलेल्या होत्या त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असंच व्हिडिओ चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, प्लीज मला सपोर्ट करा. चला, जय बाळू, बाय.